कुरुंदवाड शहर पथदिव्यांनी उजळणार, जिल्हा नियोजन समितीमधून होणार काम. कुरुंदवाड येथे जिल्हा नियोजन समितीच्या महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोद्यान महाअभियान जिल्हास्तर दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या योजनेतून कृष्णा घाट कोपरा ते महाराणा प्रताप चौकपर्यंत रस्त्याच्या कडेला पथदिवे व दिव्यांच्या खांबावर तिरंगी एल ई डी बसवण्यात येणार असून पथदिव्यांमुळे शहर उजळणार असल्यानं शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे.
कुरुंदवाड येथील सलगरे पाच मैल महामार्गावरील कृष्णाघाट कोपरा ते शिवतीर्थ बसवेश्वर चौक व वैरण बाजार दरम्यानच्या रस्त्याच्या कडेला बावीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे पन्नास निधीतून पन्नास पथदिव्यांचे खांब बसणार आहेत. तर शिवतीर्थ ते शिकलगार वसाहत महाराणा प्रताप चौकापर्यंत सव्वीस लाख अठ्ठावन्न हजार आठशे वीस रुपयांच्या निधीमधून साठ पथदिवे बसवण्यात येणार आहेत. या पथदिव्यांसाठी एकूण एकोणपन्नास लाख सदतीस हजार तीनशे सत्तर रुपये जिल्हा नियोजन समितीच्या महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोद्यान महाअभियान योजनेतून निधी उपलब्ध झालाय. यासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे विशेष सहकार्य लाभलं आहे. या कामी कुरुंदवाड नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी आशिष चौहान, पाणीपुरवठा आरोग्य अधिकारी प्रदीप बोरगे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.